तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे तुम्ही? ठीक असणारच, आम्ही पण चांगलं. तर बघा, आज आमच्या घरी आणले आहे काटोलं. काटोलाची भाजी मस्त लागते. असा पावसाळा सुरू आहे, पाणी सुरू आहे, रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे. बघा, दाखवते तुम्हाला. ढगाळ वातावरण आहे मस्त. काटोले आणले बाजारातून. आता काटोलाची भाजी एक नंबर अशी बनवते आज मी. तर बघा, हे बघा, बारीक बारीक चिरले, चांगले असे बारीक बारीक चिरले काटोले. मस्त असं मस्त भाजी होते काटोलाची. आता याच्यासाठी आपण तीन कांदे घेतलेले आहे. हे कांदे बारीक चिरून घेऊन एक टमाटर घेऊ. तर चला दाखवते मी तुम्हाला काटोल्याची भाजी मस्त अशी. तर आपल्या काटोल्याच्या भाजीचं साहित्य तयार झालेलं आहे. बघा, बारीक चिरलेला कांदा आहे, टमाटर आहे आणि मीठ आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि हे मसाले पावडर आहे. तर चला आपण करून घेऊया काटोलाची भाजी. हा, आता आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम होऊ देऊ. काटोले बघा पाण्यानं चांगले स्वच्छ असे धुवून घेतले आहे. बघा, असं चांगलं धुवून घ्या. टाकू टाकला कांदा. बघा, कांदा चांगला लाल होऊ देऊ. बघा, काटोलच्या भाजीमध्ये कांदे जास्त टाकल्यानंतर काटोलची भाजी एकदम अशी मस्त लागते आणि बिन सल्फेटचे राहते, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी पण चांगले आहे. काटोलाची भाजी खाल्लीच पाहिजे. आता त्याच्यात टाकून अद्रक लसूण थोडीशी पेस्ट टाकून देऊ. याच्यामध्ये कांदे झाले लाल चांगले. बघा, कांदे झालेले आहे. आता टाकू आपण याच्यात तिखट मीठ, थोडंसं पाणी टाकून देऊ. आता टाकून देऊ टमाटर. याला शिजू देऊ. आता याला मस्त शिजू देऊ, त्याच्यानंतर टाकून देऊ काटोलं. टमाटर शिजून झालेलं आहे बघा. याच्यात टाकून देऊ आपण काटोलं.
आता याला दहा मिनटं झाकून ठेवू. तर बघा, आपली काटोलची भाजी शिजून तयार झाली आहे. बा, मस्त अशी आहे. हे बघा, तेल सुटलेलं आहे भाजीला. बघा, मस्त लागते अशी, पौष्टिक अशी आहे काटोल्याची भाजी. तर आजचा व्हिडिओ बस एवढाच. लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. आमच्या पण व्हिडिओला, मोठ्याच्या व्हिडिओला तर खूप सबस्क्रायबर करता, पण आमचा बी, आम्हाला पण आशा आहे का तुम्ही सबस्क्रायबर करा म्हणून. बस, धन्यवाद.